श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे श्रावणातला पहिला शनिवार. श्रावणातल्या सोमवारला जसं महत्त्व असतं तसं श्रावणातल्या शनिवारला सुद्धा असतं. शनिवारच्या दिवशी आपण उपवास किंवा व्रत करू शकतो. अर्थात ज्यांची इच्छा असेल त्या व्यक्तींनी श्रावणी शनिवारचं सुद्धा व्रत करावं. मुली आपल्या भावासाठी हे शनिवारचं व्रत करू शकता किंवा पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी सुद्धा श्रावणी शनिवारचं व्रत केलं जातं. त्याचबरोबर पुरुष लोक विशेषतः श्रावणी शनिवारचं व्रत करू शकतात. श्रावणी शनिवार जो आहे तो शनिदेवतेला सुद्धा समर्पित असतो. प्रत्येक शनिवार हा शनिदेवतेला समर्पित असतो. त्याच्यामुळे शनिदेवतांची उपासना करणं, त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाची उपासना करणं आणि आपण जो नाग नरसोबा किंवा जिवतीचा प्रतिमा लावलेली आहे तर त्याच्यामध्ये जे नरसिंह असतात तर त्यांची पूजा करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी तुम्ही जर नरसिंहांची पूजा कराल, म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी नरसिंह आहे त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. तुम्ही जर अशी पूजा कराल तर तुमच्या मुलांवरती कोणत्याही प्रकारची संकटं ओढवणार नाहीत. जसं की त्यांची प्रसिद्धी यासाठी आहे की मुलं खाली पडत नाहीत, म्हणजे खूप वरच्या उंचावरून मुलांनी खाली पडणं असेल, मुलांना भाजणं असेल किंवा आगीपासून मुलांचा बचाव करणं असेल, या कारणासाठी आपण भगवान नृसिंह किंवा नरसिंहांची पूजा श्रावणाच्या शनिवारी करायची असते. तर प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवा. जी कोणती प्रतिमा आपल्याला दिली जाते किंवा आपल्या घरामध्ये आपण लावतो श्रावणामध्ये, तर त्या प्रतिमेचं महत्त्व खूप आहे. श्रावणामधल्या प्रत्येक दिवशी एक एक देवतेची तिथे पूजा केली जाते आणि हे सर्व प्रतिमा ज्या आहेत त्यांची पूजा करण्याचं कारण एकच की आपले जे मुलं आहेत त्यांना सौख्य लाभावं, त्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये आणि त्यांना आजारपण येऊ नये किंवा ते कधी कुठून पडू नये किंवा पडल्यानंतर त्यांना जास्त लागू नये, असे प्रत्येक देवतेचे वेगवेगळे उपाय आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की त्या गोष्टींपासून हे देवता आपल्या मुलांचं रक्षण करतात. आणि म्हणून आपल्या घरामध्ये जी प्रतिमा आपण लावलेली आहे त्या प्रतिमेचं रोज आपल्याला पूजन करायचं आहे. त्याच्यामध्ये जे नरसिंह आहेत तर त्यांची पूजा आपल्याला शनिवारच्या दिवशी करायची आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या मुलांच्या सौख्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आपण त्यांची पूजा शनिवारच्या दिवशी करायची आहे. पूजा म्हणजे थोडक्यात काय की दिवा लावा, अगरबत्ती फिरवा, अगरबत्ती ओवाळा आणि नैवेद्यामध्ये तुम्ही अगदी खडीसाखर ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर रोज दुर्वा आणि आघाड्याच्या पानांची माळ जी आहे ती त्यांना घालायची आहे. इतकीच पूजा करायची आहे, बाकी काही करा किंवा नका करू, फक्त इतकं केलं तरीसुद्धा ते खूप आहे आणि याच्यामुळे आपल्या मुलांचं आयुष्य जे आहे ते सुखी होणार आहे.
आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे की उद्या शनिवारचा दिवस आहे आणि उद्या शनिवारच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय करणार आहोत. मुलांच्या वरून आईने काही गोष्टी ओवाळून टाकायच्या आहे की ज्याच्यामुळे मुलांना चांगलं आरोग्य मिळेल. त्याचबरोबर मुलं जर ऐकत नसतील, चिडचिडेपणा, तापटपणा असेल त्यांच्यामध्ये, खूप जास्त त्रास देत असतील, वैताग देत असतील तर अशा वेळी हा उपाय तुम्ही करू शकता. श्रावणातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, पण सोमवार आणि शनिवार हे दोन दिवस अतिमहत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही श्रावणी शनिवारी सुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. हेच नाही तर फक्त तुम्ही श्रावणी शनिवारी किंवा श्रावणी सोमवारीच नाही तर जो कोणता चांगला दिवस येतो, शुभ दिवस येतो, त्या प्रत्येक दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळी आपल्या मुलांवरून ह्या वस्तू ओवाळून टाकू शकता. या वस्तू ओवाळून टाकल्याने मुलं व्यवस्थितरित्या गोष्टी करायला लागतात, अभ्यास करायला लागतात, त्रास देणं त्यांचं कमी होतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याच आजूबाजूच्या लोकांकडून आपल्या मुलांना दृष्ट लागते आणि नजरबाधा होते. ही नजरबाधा झाली की ती लवकर निघत नाही, त्याच्यासाठी आपल्यालाच उपाय करावे लागतात. आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत, आपली आई आपली दृष्ट काढायची किंवा आपली आजी पणजी आपली दृष्ट काढायची आणि ती दृष्ट निघाली किंवा काढून टाकली की आपण पुन्हा पहिले होतो तसे होतो. म्हणजे कसं की एखाद्याची दृष्ट लागलेली असेल तर मुलं खूप चिडचिड करतात, विनाकारण तनतन करत असतात, घरामध्ये विनाकारण आरडाओरडा करतात किंवा त्यांना नक्की सुचत नाही की आपण काय करतोय, आपण काय करायला हवं. जेव्हा आपण दृष्ट काढतो तेव्हा मुलं आपोआप चांगली होऊन जातात किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास आतमधून होत नाही, कुणाची नजर लागलेली नसते आणि मग ते व्यवस्थितरित्या खेळतात. अगदी तुम्ही छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत, अगदी नोकरी करणारी तुमची मुलं असतील तर त्यांच्यापर्यंतसुद्धा हा उपाय करू शकता. बघा, नोकरी करणाऱ्या मुलांनासुद्धा नजर लागते, नजर प्रत्येक व्यक्तीला लागू शकते आणि ती काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे, संध्याकाळच्या वेळी करा शक्यतो 6 ते 9च्या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. मुलाला एका पाटावरती बसवायचा आहे. दोन मुलं असतील तर दोघांसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी घ्या, म्हणजे ज्या सांगणार आहे. तर काय करायचं आहे, लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, 5 लाल मिरच्या किंवा 7 लाल मिरच्या घ्या. देठासहित मिरच्या असल्या पाहिजे, कुठेही तुटलेल्या नसाव्यात, अशा आपल्याला 5 किंवा 7 मिरच्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपलं जे खडे मीठ असतं तर ते थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घ्या, पिवळी मोहरी नसेल तर काळी घेतली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो अशा उपायांसाठी नजर काढण्यासाठी पिवळी मोहरी वापरलेली अतिशय उत्तम असते. ती जशी आपल्या पायाखाली तुडवली जाते तर ती तुडवल्यामुळे सर्व नजर जी आहे किंवा दृष्ट जी आहे किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे आपण ह्या 3 वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे सुकलेल्या लाल मिरच्या, त्याचबरोबर मीठ घ्यायचं आहे आणि मोहरी घ्यायची आहे. आता आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती बसवायचं आहे. दोन मुलं असतील तर दोन हातांमध्ये वेगवेगळं साहित्य घ्या, म्हणजे दोन वेगवेगळ्या वेळी उपाय करा. अगोदर पहिल्याचा करा, नंतर दुसऱ्याचा करा. आणि जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने मुलाला बसवाल त्याच्यानंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्या मुलावरून 7 वेळा किंवा 5 वेळा किंवा 9 किंवा 11 वेळा उतरवून काढायच्या आहेत. या आपण डोक्यापासून तर पायापर्यंत घेऊन जायचे आहे. असं आपण 7 वेळा करायचं आहे. शक्य असेल तर 5 वेळा किंवा 7 वेळा किंवा 11 वेळा, जितक्या वेळा शक्य होईल विषम संख्येमध्ये तितक्या वेळा करायचं आहे. तर आपण हे काढत असताना, दृष्ट काढत असताना काय म्हणायचं आहे? आल्या गेल्याची वाट सरूची, पशुपक्ष्यांची, गुराढोरांची, भूताखेतांची, मांत्रिकांची आणि या विश्वातील कोणत्याही प्रकारच्या दुष्ट व्यक्तीची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाऊ दे, असं आपल्याला म्हणायचं आहे. आल्या गेल्याची वाट सरूची, पशुपक्ष्यांची, गुराढोरांची, भूताखेतांची, मांत्रिकांची आणि या विश्वातील कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाऊ दे, असं आपल्याला म्हणायचं आहे. हे म्हणत म्हणत आपल्याला आपल्या मुलाची दृष्ट काढायची आहे. बघा, 2 मुलं असतील तर दोघांसाठी वेगवेगळं साहित्य घ्या, एक असेल तर एकासाठी तेवढं साहित्य घ्यायचं. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बोलायच्या आणि त्याच्यानंतर हे जे साहित्य आहे ते एखाद्या जाळामध्ये आपल्याला जाळून टाकायचं आहे. अगदी तुम्ही कागदांचा जाळ करा, त्याच्यामध्ये ते प्रज्वलित करा ते कागद, त्याच्यावरती हे सर्व जे आहेत ते टाकून द्या. त्याचा तडतड तडतड असा आवाज येतो आणि आपल्या मुलांना जी काही दृष्ट लागलेली असते ती निघून जाते. लहानपणी आपण खूप बघितलं असेल की चुलीमध्ये आपण ज्या काही गोष्टी आहेत तर आई चुलीमध्ये फेकून द्यायची, चुलीमध्ये सर्व तडतड तडतड आवाज यायचा आणि त्याच्यामुळे आपली दृष्ट निघायची, आपण चांगले होऊन जायचो. असं सध्याच्या काळामध्ये सुद्धा होतं. जाणून बुजून कुणी नजर लावत नाही, पण नजर कशी लागते तर अगदी बघितल्यानंतर सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये चांगली गोष्ट आली आपल्याबद्दल की हां, ह्या व्यक्तीचं खूप चांगलं आहे किंवा हां, हे मूल खूप हुशार आहे, तर अशी दृष्ट खूप पटकन लागते. लहान मुलांना लागते, मोठ्यांना लागते, कोणालाही नजर लागू शकते. आणि असा नजरेचा दोष जेव्हा होतो, नजरबाधा जेव्हा होते तेव्हा दृष्ट काढणं त्याच्या इतका सोपा पर्याय कोणताच नसतो. आणि म्हणून आपण ही दृष्ट वेळोवेळी काढत राहायची आहे. उद्यासुद्धा ज्यांच्या मुलांना असा त्रास आहे किंवा मुलं हट्टीपणा करतात, तापटपणा आहे त्यांच्यामध्ये, तर अशा मुलांची उद्याच्या दिवशी संध्याकाळी नक्की दृष्ट काढा. श्रावणातला शनिवार आहे आणि त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे ती केली तर नक्कीच ही फायदेमंद ठरते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.